कोणता पाढा तयार करणार आहे?
चार.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 21, 22, 23, 24, 24, 25, 26, 27, 28, 28, 29, 30, 31, 32, 32, 33, 34, 35, 36, 36, 37, 38, 39, 40. अशा प्रकारे चारचा पाढा तयार झाला. तुम्हाला आवडलं की नाही? मग माझ्यासाठी टाळ्या वाजवा.